हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो अशी शुभेच्छा मी आपणा सर्वांना देत आहे. चाळीसगाव येथील कविवर्य गझलकार शिवाजी साळुंके यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे नव्या वर्षात, नव्या वर्षात. <clears throat> जशी पूर्वी दिसत होती तशी हल्ली दिसत नाही. जशी पूर्वी दिसत होती तशी हल्ली दिसत नाही. खळे गालात पडते पण पदर सळसळ उडत नाही. खळी गालात पडते पण पदर सळसळ उडत नाही. मधुर हसणे तिचे खळखळ, मधुर हसणे तिचे खळखळ, निरागस भाव ते निर्मळ, निरागस भाव ते निर्मळ. तिच्या वेणीतला गजरा हवासा दरवळत नाही. तिच्या वेणीतला गजरा हवासा दरवळत नाही. जशी पूर्वी दिसत होती तशी हल्ली दिसत नाही. मुलायम गाल होते की मळे मोहक गुलाबाचे, मळे मोहक गुलाबाचे. तशी अधरावरी लाली मनाजोगी खुलत नाही. तशी अधरावरी लाली मनाजोगी खुलत नाही. जशी पूर्वी दिसत होती तशी हल्ली दिसत नाही. नयन संवाद साधाया वदत जी गुडशी भाषा, वदत जी गुडशी भाषा. नयन संवाद साधाया वदतची गुडशी भाषा. तशा दिलफेक नजरेने कुणालाही बघत नाही. तशा दिलफेक नजरेने कुणालाही बघत नाही. जशी पूर्वी दिसत होती तशी हल्ली दिसत नाही.
तराणे मिलन विरहाचे, तराणे मिलन विरहाचे, विसरले वाटते दोघे, विसरले वाटते दोघे. कुणी गालातल्या गाली तसे खुदकन हसत नाही, कुणी गालातल्या गाली तसे खुदकन हसत नाही. जशी पूर्वी दिसत होती तशी हल्ली दिसत नाही. कशाचीही कमी नसता, कशाचीही कमी नसता, उदासीचे ग्रहण आले, उदासीचे ग्रहण आले, उदासीचे ग्रहण आले. सुखी जगती नसे तोही, सुखी तीही जगत नाही. सुखी जगती नसे तोही, सुखी तीही जगत नाही. जशी पूर्वी दिसत होती तशी हल्ली दिसत नाही. कशाचीही कमी नसता तरुणाई उभयतांची, तरुणाई उभयतांची, किरण सरली अचानक का, किरण सरली अचानक का, किरण सरली अचानक का. नव्या वर्षात दोघांना जुने का विस्मरत नाही, नव्या वर्षात दोघांना जुने का विसरत नाही, जुने का विस्मरत नाही. जशी पूर्वी दिसत होती तशी हल्ली दिसत नाही, तशी हल्ली दिसत नाही. धन्यवाद.